नेकनूरला डॉक्टर विमल मुंदडांनी स्त्री रुग्णालय केलं आणि ह्या परिसरातल्या लोकांना, मातांना बीडला जाणं, प्रायव्हेटला जाणं ह्याचे पैसे वाचवण्याचं काम केलं. कुटीर रुग्णालय पूर्वीच मंजूर होतं, पण बिल्डिंग असून नसल्यासारखी होती. ती पाडून आता नवीन बिल्डिंग बांधण्याचं काम चालू आहे. सगळ्यांचं श्रद्धास्थान बंकटस्वामी मठ, त्या मठाला 80 लाख रुपयाचा सभामंडप दिला. मंडपाचा खर्च वाचवला आणि अजून ब गटातून 3 कोटी रुपये दिलेत. चाकरवाडीला जाणारे सगळे रस्ते आम्ही करतोय. मला वाटतं ग्रामीण भागातलं रस्त्याचं जाळं विणणं आणि केज मतदारसंघात 14 सबस्टेशन करीत असताना धावजाच्या वाडीला सुद्धा एक नवीन सबस्टेशन मंजूर केलंय. निवडणुकीनंतर त्याचं टेंडर निघून मार्चमध्ये काम सुरू होईल. सारूळ धावजीच्या वाडीच्या मध्ये गवारीसारखं, गवारीला 132 आहे, 220 बाय 132 बाय 33 हे उपकेंद्र मंजूर केलंय. मला वाटतं सार्वजनिक क्षेत्रात माणसाला कनेक्ट करणं आणि माणसाशी नातं जोडणं या माध्यमातून आम्ही काम करतोय. मला वाटतं विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर आम्ही चाललोय आणि जनता निश्चितपणानं नमिता मुंदडाला राहिलेले कामं करून घेण्याकरता आशीर्वाद देतील. आम्ही भूलतापा न देता, खोटे आश्वासन न देता, जे होतंय ते होतंय, जे होत नाही ते होत नाही, ह्या पद्धतीनं काम केलं. मला वाटतं त्याचमुळं आम्ही आज आहोत. आम्हाला पाहुणा रावळा 35 वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता या मतदारसंघात काम करतोय डॉक्टर विमल मुंदडाच्या माध्यमातून आणि नमिता मुंदडाच्या माध्यमातून. मला वाटतं हेच गोतवाळा माझा गोतवाळा आहे. रक्ताचं नाही पण मानलेलं नातं आहे, विकास कामातून जोडलेलं नातं आहे, सुखदुःखातून जोडलेलं नातं आहे. हे नातं माझ्याशी कायम आशीर्वाद देतील हीच भावनेनं आम्ही निवडणूक लढवित आहोत.
प्रत्येक गावात तुम्ही जाताय, कसा प्रतिसाद मिळतो?
100% प्रत्येक गावामध्ये लोक प्रतिसाद देत आहेत. वरवटीपासून नेकनूरपर्यंत असे एकही गाव नाही तिथं प्रतिसाद दिला नाही आणि आम्ही काही न काही विकास केला नाही असे एकही गाव नाही.
बरं, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हेच आव्हान आहे की गेल्या 5 वर्षाचा आमचा संपर्क, छोटी मोठी कामं करण्याचा प्रयत्न आणि ह्या 2 वर्षात माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि पंकजताईच्या पाठीशी राहण्यामुळं ह्या मतदारसंघात सगळ्या माध्यमातून विकास केलाय. मला वाटतं ह्या विकासाच्या जोरावर आम्ही सामोरं जातोय आणि मला वाटतं येणाऱ्या काळात आणखीन कामं करायची म्हणून मतदाराचा आशीर्वाद घेतोय. मला विश्वास आहे ह्या भागातला मतदार हा विकासप्रिय आहे आणि विकासप्रिय मतदार विकासाला आणि सुविधेकरता आम्हाला मतदान देईल हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.